Dnyanradha multistate Parbhani जिल्ह्यातील 200 ठेवीदारांच्या अवसायकाकडे दावा दाखल. नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता Sunil News. ॲडव्होकेट युवराज बारहाते यांची माहिती. ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलेले आहे. सेलू परभणी ज्ञानराधा बहुराज्य सहकारी पतसंस्थेच्या हजारो ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्यात आलेले आहे. दिनांक 31 डिसेंबर 2024 रोजी संभाजीनगर हायकोर्टाचे वकील ॲडव्होकेट युवराज बारहाते यांनी सेलू, जिंतूर आणि परभणी पाथरी येथील सुमारे 200 ठेवीदारांच्या वतीने बीड येथे अवसायक यांच्याकडे क्लेम पिटिशन दाखल केलेली आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी प्रकारे आहे की, ॲडव्होकेट बारहाते यांनी दिलेली माहिती अशा प्रकारे आहे की, आयकर तपास विभागाचे प्रमुख संचालक यांनी दिनांक 26 फेब्रुवारी 2024 रोजी कोल्हापूर युनिटला एक पत्र पाठवलं आहे. या पत्रामध्ये ज्ञानराधा बहुराज्य सहकारी पतसंस्था बीड महाराष्ट्र यांच्या विरोधात तक्रार दाखल करण्यात आली होती. या तक्रारीचे संस्थेने आपल्या वित्तीय बंधनपूर्तीचे कर्तव्य पार पाडण्यात अपयश आल्याबद्दल स्पष्टीकरण देण्याचे निर्देश हे देण्यात आलेले होते. त्यानंतर आमदार श्रीमती मेघना दीपक साकोरे बोर्डीकर यांच्याकडून ज्ञानराधा बहुराज्य सहकारी पतसंस्था लिमिटेडने ठेवीदारांना ठेवी परत न केल्याबाबत निवेदन प्राप्त झाले होते. हे निवेदन संस्थेकडे पाठवण्यात आले होते आणि त्यांना नियमानुसार योग्य ती कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले होते. तसेच त्याबाबतची कारवाई करण्याचे अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले होते. महाराष्ट्र शासनाचे सहकार आयुक्त आणि सहकार संस्थांचे रजिस्ट्रार रजिस्ट्रार यांना दिनांक 21 मार्च 2024 रोजी पत्र पाठवून संस्थेचे निरीक्षण करण्याची विनंती करण्यात आली होती. सहकार आयुक्त आणि सहकारी संस्थेचे रजिस्ट्रार यांनी दिनांक 6/8/2024 रोजी संस्थेचे निरीक्षण अहवाल सादर केला. या अहवालात त्यांनी नमूद केले की, विभागीय सहकारी संयुक्त रजिस्ट्रार लातूर यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या पथकाने संस्थेच्या कलम 123 अन्वये प्रशासक नियुक्त करणे किंवा कलम 86 अन्वये परिसमापक नियुक्त करणे आवश्यक आहे, असे त्यांनी सूचित केले. संस्थेकडे दिनांक 16 ऑगस्ट 2024 रोजी निरीक्षण अहवालाबाबत मुद्दामुद्देम टिप्पणी सादर करण्याची विनंती ही करण्यात आली होती. तथापि संस्थेकडून कोणताही प्रतिसाद प्राप्त झाला नाही. त्यामुळे दिनांक 4 नोव्हेंबर 2024च्या आदेशाद्वारे केंद्रीय सहकारी संस्थेचे रजिस्ट्रार यांनी अधिनियम कलम 86 अंतर्गत निहित अधिकाराचा वापर करून ज्ञानराधा बहुराज्य सहकारी पतसंस्था लिमिटेडची परिसमापन प्रक्रिया सुरू करण्याचे आदेश जारी केले आणि जे. एस. जाधव, जिल्हा उपरजिस्ट्रार, सहकारी संस्था, बीड यांना संस्थेचे अवसायक म्हणून नियुक्त केले आहे. दिनांक 31/12/2024 रोजी संभाजीनगर हायकोर्टाचे वकील ॲडव्होकेट युवराज बारहाते यांच्यामार्फत सेलू, जिंतूर, परभणी, पाथरी या विभागातील किंवा या भागातील ठेवीदारांना सुमारे 200 ठेवीदारांच्या वतीने अवसायकांसमोर बीड येथे ज्ञानराधा मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या विरोधात ठेवीदारांचे पैसे परत मिळण्याच्या संदर्भात क्लेम पिटिशन दाखल करण्यात आले आहे, अशी माहिती ॲडव्होकेट युवराज बारहाते यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे कळवण्यात आले आहे. तर मंडळी, ही होती अत्यंत महत्त्वाची बातमी, म्हणजेच जी काही ज्ञानराधा मल्टीस्टेट यांच्यामध्ये झालेला गैरव्यवहार, वेगवेगळ्या पद्धतीने झालेल्या कारवाया, वेगवेगळ्या पद्धतीने झालेले गुन्हे दाखल, अशातच ही एक ठेवीदारांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आपल्यासमोर Sunil News घेऊन आलेला आहे. तुम्हाला तर माहितीच आहे की ज्या प्रकारे सुनील न्यूजला ज्ञानराधाबद्दल कोणतीही बातमी मिळाली की ती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचे कार्य Sunil News करत आहे. तरी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बातमी अशी होती की बातमी अशी होती की याबाबत सविस्तर माहिती जे कोणी संभाजीनगरचे ॲडव्होकेट बारहाते आहेत त्यांनी आयकर विभागाला एक पत्र पाठवलं होतं. त्या पत्रामध्ये ठेवीदारांची त्या पत्रकारांनी आपलं त्या ॲडव्होकेट बारहाते यांनी 31 डिसेंबर 2024 रोजी संभाजीनगर हायकोर्टात एक अपील दाखल केली होती. त्यामध्ये 2024 संदर्भात युवराज बारहाते यांनी सेलू, जिंतूर आणि परभणी, पाथरी येथील सुमारे 200 ठेवीदारांच्या वतीने बीड येथील अवसायक यांच्याकडे क्लेम पिटिशन दाखल केले आहे की कारण की आम्ही असा क्लेम करत आहोत की आमच्या ठेवी ह्या आम्हाला परत मिळाव्या, यासाठी आम्ही क्लेम पिटिशन दाखल करून ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळवण्यासाठी हा एक मार्ग आहे असं त्यांचं म्हणणं आहे. बघूया यामध्ये त्यांना कितपर्यंत यश मिळतं आहे आणि ठेवीदारांना त्यांचे पैसे परत मिळतील अशी आशा आपण या पिटिशनद्वारे जे काय दाखल करण्यात आले आहे त्यामध्ये आपण बघूया. म्हणजे त्यांनी असं पत्र पाठवलं होतं की ज्ञानराधामध्ये गैरव्यवहार चालू आहे आणि ठेवीदारांना त्यांच्या ठेवी परत मिळत नाही, त्यामुळे त्यांनी क्लेम पिटिशन दाखल केले आणि त्याचा आता आपल्या पुढे कारवाई कशी होती, कशा प्रकारे निर्णय लागतो हे आपल्याला पाहायचं आहे. तर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा. धन्यवाद.